नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 6 फेब्रुवारी 2024चे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1350 ते 1440 रुपये, सरासरी भाव होता 1200 ते 1300 रुपये, कमीत कमी भाव होता 900 ते 1100 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 400 ते 850 रुपये आणि खाद होती 200 ते 500 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 150 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1150 ते 1250 रुपये, सरासरी भाव होता 1000 ते 1100 रुपये, कमीत कमी भाव होता 600 ते 900 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 295 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1100 ते 1210 रुपये, सरासरी भाव होता 950 ते 1100 रुपये, कमीत कमी भाव होता 800 ते 950 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 400 ते 950 रुपये आणि खाद होती 300 ते 500 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 205 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवारवणी येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1730 रुपये, सरासरी भाव होता 1150 ते 1250 रुपये, कमीत कमी भाव होता 600 ते 901 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 351 ते 951 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 209 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1200 ते 1401 रुपये, सरासरी भाव होता 1000 ते 1100 रुपये, कमीत कमी भाव होता 425 ते 900 रुपये आणि येथील आजची लाल कांद्याची आवक होती 10,800 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1125 ते 1220 रुपये, सरासरी भाव होता 950 ते 1050 रुपये, कमीत कमी भाव होता 400 ते 800 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 12,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1250 ते 1366 रुपये, सरासरी भाव होता 1000 ते 1100 रुपये, कमीत कमी भाव होता 300 ते 900 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 335 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1150 ते 1256 रुपये, सरासरी भाव होता 1050 ते 1110 रुपये, कमीत कमी भाव होता 600 ते 1000 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 477 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1200 ते 1400 रुपये, सरासरी भाव होता 1050 ते 1175 रुपये, कमीत कमी भाव होता 500 ते 1000 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 543 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.